राज्य शासनाचा महसूल आणि वन विभागाच्या संयुक्त वतीनं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडा राबविण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू होणाऱ्या या उपक्रमांतर्गत नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यावर भर दिला जाणार असल्याचं याबाबत सांगण्यात आलं. राज्य शासनाच्या महसूल आणि वन विभागाच्या वतीनं आयोजित या पंधरवाड्यात पांधन रस्ते नकाशावर घेणे, सर्वांसाठी घरे, गावे तिथे स्मशानभूमी आणि इतर मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी मंडलनिहाय कार्यक्रम आखण्यात आले आहेत. ग्रामीण तसेच शहरी भागातील अतिक्रमण व लोकवसाहतींना नियमबद्ध करण्यासाठी विशेष मोहिमा राबवण्यात येणार आहे. तसेच घरकुल योजनेचा लाभ अधिकाधिक पात्र नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. गाव पातळीवरील समस्या थेट प्रशासनाकडे मांडून स्थानिक लोकांपर्यंत सेवा पोहोचवणे हे या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे.